सई नर्सरीकडून तुम्हाला जे आजपर्यंत जी काही सहकार्य लाभले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
100% आम्ही समाधानी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं तर ठिकाणी मार्केटला कुठं आपण औषध घेतोय मग ती कुठल्या कंपनीची मिळतात, खात्रीशीर मिळतात काय ह्याच्याबद्दल आपल्याला साशंकता असत्या. पण आवताडे साहेबांच्याकडे जी काय औषधं मिळतात ते अतिशय ब्रँडेड कंपनीची स्ट्रॉंग आणि चांगल्या क्वालिटीची औषधं मिळतात.
ब्रँडेड
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण कुठलं वापरायचं, आता हे झाडाला अमुक अमुक झाले हे कधी वापरायचं, ह्याच्यामध्ये जी आपली चलबिचलता होत्या ती चलबिचलता टाळण्यासाठी ह्यांच्याकडे एक सोपी पद्धत त्यांनी केलेली आहे. आपण ज्यावेळी रोपं घेतोय त्यावेळी सई नर्सरी यांच्या आणि रोपवाटिका आणि जे काय औषध दुकान आहे तिथनं आपल्याला औषधांचा एक वर्षभराचा 1.5 वर्षाचा त्यांनी सेट करून देतात. प्रत्येक पिशवीवर नंबर टाकून देतात, फवारणी क्रमांक 1, फवारणी क्रमांक 2, आळवणी क्रमांक 1, आळवणी क्रमांक 2 असं त्यांनी व्यवस्थित टिपण करून देतात. त्यामुळे आपल्याला कुठल्या वेळी काय वापरायचं ह्याच्यात कुठलीही चलबिचलता न होता.